हॅलो, नमस्कार मंडळी, सुस्वागतम to my YouTube channel Shine with Kshitijaमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आत्ता आम्ही चाललो आहे प्रथमेशच्या मित्राच्या लग्नाला आणि इथे अर्थात प्रथमेश ड्राईव्ह करत असताना आणि अं, ज्या मित्राच्या लग्ना लग्नाला जातोय त्याची एंग त्याच्या एंगेजमेंटचा व्लॉग आपल्या चॅनलवर आहे, जो तुम्ही बघितला, तुम्हाला खूप आवडला.
मी ड्राईव्ह करत असताना
त्यात आम्ही खूप छान छान डान्स पण केला. कॉपीराईट्समुळे आम्ही तुम्हाला तो थोडासाच दाखवू शकलो.
पूर्ण दाखवू शकतो.
तरी आज अ, लग्नासाठी जातोय आणि मस्त मस्त आम्ही सजलोय, तयारी केली आहे. प्रथमेशचा दुसरा लुक आहे जो तुम्हाला मागे दिसत असेल.
हा.
त्याचे कपडे हे असेच जनरली शूटसाठी ते मागे असे लटकत असतात, त्याच्यामुळे तिथे जाऊन तो चेंज करणार आहे आणि आता तो फेटा वगैरे अ, घा घालणार आहे.
बघू हेअरस्टाईल जर चेंज.
हेअरस्टाईलची वाट लागणार आहेच, म्हणून तुम्ही आत्ता त्याला नीट बघून घ्या. बा म्हणजे नंतर माहीत नाही किती अ, कसं राहील, ऑफकोर्स ते नंतर नीट करता येईल. तर येस, आता मी चाललोय, ठाण्यात निघालोय. रविवार आहे आज. अ, खूप अ, खूप लग्न आहेत आणि आज मंजू अ, पण अवेलेबल नव्हती. दोन ॲक्च्युली तिलासुद्धा वेडिंगचे ऑर्डर्स होते, त्यामुळे आज माझी साडी ड्रेप केली आहे. अ, चैताली म्हणून आहे, तिचा इंस्टाग्राम I D me mention करेनच डिस्क्रिप्शनमध्ये. ती फार सुंदर मेहंदी काढते, मेकअप आर्टिस्ट पण आहे. आणि आज अ, ती पटकन, मी काल ना व्हॉट्सअपला आणि इंस्टाग्रामला स्टोरी पोस्ट केली होती की मला कोणतरी साडी ड्रेप करणारं हवं आहे. ॲक्च्युली मी साडी ड्रेप करते, पण जेव्हा आपण इव्हेंट्सला वगैरे जातो तेव्हा ती अशी छान प्रॉपर व्यवस्थित अ, नेसलेली असावी असं मला वाटतं. त्याच्यामुळे ती अवघ्या चार मिनिटामध्ये मला रिप्लाय आला स्टोरीला की मी येऊ का, कुठली साडी वगैरे आहे. आणि मग बोलणं झालं आणि ती सकाळी पावणे आठला शार्प आली आणि पटापट एक पाच दहा मिनिटात साडी नेसवून गेली पण. So thank you so much Chaitali, तुला सुद्धा. आणि मेकअप तर अर्थात माझा आणि प्रथमेशचा आमचे अ, प्रख्यात <laughs> मेकअप आर्टिस्ट, सुप्रख्यात काय सुप्रख्यात, कुप्रख्यात तर नाही आता, ऑन कॅमेरा तर नाही म्हणजे <laughs> सुप्रख्यात मेकअप आर्टिस्ट संतोष दादाने आमचा मेकअप छान मस्त केला आहे.
संतोष शर्माजी. सुप्रख्यात. हां, सुप्रख्यात. हां, नाही नाही, खूप प्रख्यात. नाही नाही नाही.
आणि येस, आता मी चाललोय.
ज्यांच्या तुम्ही रील्स बघता,
हो, त्यांना एक मिनिट, मी त्यांचा I D mention करतेच, तुम्ही प्लीज जाऊन बघाच आणि त्या रील बघून मला अनफॉलो नाही करायचं.
I D mention कमेंट करा. हां हां,
डायरेक्ट जे काय आहे तिकडे, तिथे ऑप्शन असतात रिपोर्ट आणि बरेच काही, तर ते तिकडे, इथे नाही.
<laughs> कमेंट.
पण इथून
रिप रिपोर्ट करू नका त्यांना, त्यांना कमेंट करा.
कमेंट करा, त्यांना कमेंटमुळे कळेल, मग ते रिपोर्ट करण्यापेक्षा ते स्वतःच डिसिजन घेतील की इन्स्टा कंटिन्यू करायचं की नाही ते.
नाही नाही, करायला पाहिजे त्यांनी, चांगलं करतायत ते. त्यांचे जे हां, फन रील्स म्हणजे हसायला नाही येणार पण फन येईल.
छान तुम्हाला फन रील्स बघायला मिळतील. म्हणजे फन शोधावा लागतो पण कधी कधी, पण अं, छान आहे, एंटरटेनिंग आहे आणि नक्की बघा definitely.
<laughs>
Okay, bye.
Okay bye, भेटू तिकडे.
तर मंडळी, आता आम्ही पोहोचतोय ऑलमोस्ट दोन तीन मिनिटात येईल ना, दोन मिनिटात.
हम्म.
आणि आज रविवार असल्यामुळे जरा शांतता आहे ठाण्यात.
हो, ठाण्यात शांतता आहे.
शांतता आणि इतकं म्हणजे नाही तर हेरवी फारच गर्दी असते, पण इथे छान वाटतं एकदम ग्रीन आणि शहनाई.
हो. शहनाई हॉल. आली गाडी आली.
सो आम्ही जेव्हा पोहोचलो तेव्हा ऑलरेडी काही विधी सुरू होते, त्याच्यामुळे आम्ही ते बघत होतो आणि नाश्त्याचं साधारण वाट बघत होतो. आणि हे सगळं सुरू असतानाच फेटा बांधण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. फायनली प्रथमेश सर रेडी झाले आहेत फेटा बांधून घेण्यासाठी. हेअरस्टाईल खराब होईल म्हणून नाही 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 असं म्हणणं सुरू होतं, पण एकदा लग्न झाल्यानंतर मित्र पुन्हा एकदा शिव्यांची लाखोली वाहून एक वेगळ्या प्रकारची मंगलाष्टका आपल्यासाठी गाऊ शकतात या कल्पनेने या व्यक्तीने फेटा बांधून घेतला आहे आणि फार गोड दिसत आहे. आवाज आम्ही इथला म्यूट केला आहे कारण मागे म्युझिक सुरू आहे आणि तुम्हाला माहीत आहेच यूट्यूब म्हटल्यानंतर कॉपीराईट लगेच येऊ शकतं. आणि इथे आहेत आमची जर्मनीहून आलेली माणसं. हिला तर तुम्ही ओळखताच, हिला तुम्ही मागच्या व्लॉगमध्ये पाहिलं आहे मैथिलीला. पण ही व्यक्ती अनुराग हा आला आहे जर्मनीहून आणि जर्मनीहून येऊनसुद्धा सकाळी नऊ वाजता हे डॉट पोहोचले आहेत आणि आम्ही आरामात अकरा साडे अकराला पोहोचलो. आणि आम्ही निघालो आहोत. लग्न संपलंय म्हणून नाही, अर्धा तासात आम्ही तिथून निघालो कारण माझ्या माझी चप्पल तुटली, चप्पलचा सोल खालून निघाला आणि सकाळी घाई घेत असताना बघितलं नाही, रँडम चप्पल घातली, ट्रेडिशनल होती म्हणून. आणि आता मला चालताही येत नाही, तर आज साडी नेसल्यामुळे कुठेतरी पडायच्या आधी आत्ता आम्ही स्टेशनला जातो आणि बघतो इथे कुठली दुकानं वगैरे आहेत का. चालायचंच. हीच ती चप्पल ज्याचा सोल निघालेला आहे दोन्ही साईडने. आणि मंडळी मी एक मोठा विक्रम केला आहे. किती मिनिटात चप्पल घेतली?
एका मिनिटात.
एका मिनिटात मी चप्पल घेतली. आम्ही साधारण दहा मिनिटं ठेवले होते सिलेक्शनला आणि घ्यायला वगैरे, पण साधारण मी एका मिनिटात घेऊन इकडे आणि दहा मिनिटं ट्रॅफिकमध्ये अडकणार आहोत.
हो हो, शून्य मिनिटात चप्पल घेतलेली आहेस. हा, इथे तर ते आल्या आल्या जेवढं ट्रॅफिक लागलं, एकशे चौदा वगैरेला होतो आम्ही.
<laughs>
आता तरी कमी आहे, सहा आहे.
बिचारा.
पाच, चार, तीन, दोन, एक, चला.
हो. आणि आमच्या नवरीबाईंचं शूट सुरू आहे. हा आहे एंगेजमेंटचा फोटो आणि इथे आहे हॅशटॅग मन स्नेह मंदार आणि स्नेहा.
मस्त हॅशटॅग बनवला त्यांनी, मनच नाही.
आणि लपून ठेवला होता, एवढे दिवस आपल्याला कळला नाही.
भारी घेतलं.
चला.
गणेश जो वधूवरा आशीर्वचा द्यावया शुभमंगल सा.
या अक्षता संपल्या की आम्ही खूप घेऊन मारणार.
आणि the most awaited wedding of twenty twenty five finally झालं आहे. आणि आता बाकीच्या पुढच्या विधी विधी तुमचं तुम्ही करा. आणि आता मी जातोय खाली फोटोशूटला. तुम्ही पटापट तुमचे बाबा विधी करून घ्या, चेंज बिंज करून या, म्हणजे तोपर्यंत आम्ही पण आमचे रील ट्रान्झिशन्स वगैरे करून येतो असं म्हणत I think कोणाला तरी वेगळ्याच व्यक्तीकडे आम्ही कॅमेरा दिला होता आणि आम्ही साधारणतः खाली फोटोशूटला पळालो होतो. काय आणलंय लिहून, काय आणलंय त्याच्यावर दाखवा.
हे सात.
ही दोन छान गुणी मुलं आहेत. हे फर्स्ट फ्लोअरला जाऊन जिथे लंच असणार आहे तिथून जाऊन प्रामाणिकपणे मेन्यू लिहून आणलेला आहे.
Papad, puri, cheese corn balls, paneer, kurkura, dahi vada, rice, dal tadka, veg Kolhapuri, paneer masala, veg biryani, angur basundi, roti, chapati, बडीशेप,
<laughs> बडीशोप पण लिहून आणलाय.
butterscotch, chocolate, kulfi, दालभोगी, ice cream.
असा हा सगळा मेन्यू लिहून आणि त्यांच्या मम्मीने फक्त सांगितलं की बघू ना काय आहे जेवायला, तर ह्यांनी
आणि हे आमचे दादा आणि वहिनी. आणि अं, खास आग्रास्तव ते म्हणाले की आम्हाला ब्लॉग मध्ये यायचंय.
आणि आमचं कोणी फोटो काढत नाही तिथे लगेच फोटोग्राफर पण तयार झाले.
हे पकड जरा, पण पक पकड जरा, आम्ही पण येतो.
अरे काय काय पकडू, मला माहिती नाही बरोबर येतोय.
हे लाईन मध्ये उभे आहेत. हा, पण येतोय का?
येतोय. फोटोग्राफरला पण घ्या.
बघ ना, हे तुझ्या टीम मधलं आहे.
मंदार मंदारचं बजेट जास्त होतं म्हणून खास जर्मनीहून लोक मागवले आहेत.
कॅमेरा ब्लॉक करू की तुझा हा कॅमेरा ब्लॉक करू?
डबल डेकर, डबल डेकर
बजेट कमी होतं म्हणून आम्ही काम करतो. बजेट कमी होतं म्हणून आम्ही काम करतो. वरचे गेले.
गेले निघून.
<laughs> अरे बाप,
बोललो लवकर बोललो, आम्ही निघतो. त्याला एकदाच लग्न करणार तर करू दे त्याला आराम.
जास्तच प्रोफेशनल आहे ते लोक.
टिश्यू प्लीज.
प्रतीक हाय कर. आपल्याला आता बाहेर ठेवलेलं आहे आणि तिथे आपल्याला बाहेर ठेवलं आणि तिथे एक वेगळं शूट होतोय,
हा, ते शेवटी मित्र आहेत.
मित्रांचा वेगळा शूट आहे आणि ट्रान्झिशन. मंदारची साधारण जी एक्साइटमेंट आहे रीलसाठी. <laughs>
घ्यायचं आता
ज्याची तुम्ही खूप प्रॅक्टिस केली आहे ते तुम्हाला घ्यायचंय.
नाव घ्यायचं आता.
कोणाला मदत हवंय सांगा, मी येते. मी उत्सुक.
भरवायचं पण आहे.
हा ते भरवतील वगैरे.
मंदार खिशातलं काढ, तू खिशात लपून ठेवलेस खायला ते काढ.
स्नेहा नाव पाठ केलेस? केलंय केलंय, आठव आणि घे.
त्याला हेल्प करायचं असेल तर सांग त्याला.
काय तुला माहिती आहे ना?
नाव.
तो चीजबॉल नाही, तो पनीरचा काहीतरी आहे.
येस,
साडेचार वाजता माणसं जेवायला बसले.
हा सर्व अच्छा फोटो
आम्ही जेवायला बसलो. नाही नाही, व्हिडिओ चालू आहे, ब्लॉग.
व्हिडिओ
तो दिसत नाही त्याला, त्याला फोकस मध्ये आण.
जर्मनीची माणसं,
हा आला आला आला.
तर जर्मनीहून माणसं आले ती.
स्पेशली जेवायला लग्नाचं,
स्पेशली जेवायला तिकडे जेवण मिळतच नाही.
कारण हाच बनवतो, कारण हाच बनवतो, त्यामुळे त्याला टेस्ट माहितीच नाही कशी असते.
आयत आयत
आणि साडेचार वाजता
मीठ काय असतं हे मला माहितीच नाही.
हो ऍक्च्युली साडेचार, चार चोवीस, चार चोवीसला आम्ही जेवायला बसलो आणि क्षितिजा जेवली तरी पण
चार चोवीस
दुसऱ्यांदा मी दुसऱ्यांदा जेवते.
जेवायला बसली. मी नाही जेवलो,
ती व्यक्ती थोडंसं जेवले पण तरी ती परत जेवते.
हलका हलका जेवलो मी पण, हलका हलकच मध्ये जेवलो.
चला सुरू, चलो कमॉन.
कमॉन चला भरवा.
ए ए, आधी नाव घ्यायचं आणि मग भरवायचं.
नाही नाही, आधी भरू दे, थोडंसं खाऊ दे मग. अरे बाबा हे काय झालं, अलग ही हो गया. चला नाव घ्या आता, नाव घ्या.
बिचारे एवढा बाद झालं, एक घास खाल्लाय खूप झालं.
बस बस, दहा मिनिटं तरी पाहिजे हा नाव.
काय या क्षितिजा आहे काय?
हो, हिने मस्त नाव घेतलेलं.
अरे thank you.
हा, इझी वाला एक आठवत आहे, मामाने शिकवलेलं.
मोठ्याने घे.
मामाकडनं मी
जोरात मंदार.
अं, भाजीत भाजी मेथीची.
हट हट हट.
नाही नाही
नाही नाही नाही
नाही नाही, मेथी नाहीये. भाजी तरी चेंज कर, पनीर वगैरे काहीतरी घे.
नाही नाही नाही, नवीन
हेच आठवत आहे मला.
घे, चल पूर्ण घे.
घे ए
काय घेतलं की आता?
अरे पूर्ण तर घ्यावा लागेल ना.
पूर्ण.
भाजी भाजी मेथीची, मेथी बरोबर लग्न केलंस का?
भाजीत भाजी मेथीची, स्नेहा माझ्या प्रीतीची.
हा. ओ my God, okay.
आहा बस bus, आता Sneha.
मोठा वाला आहे, मोठा वाला.
तर बाकी काय खाणार नाही.
हा बरोबर.
बोल तू स्नेहा, कमॉन.
ओ अहो चालू करा, चालू करा आता.
करू स्टार्ट.
जेवा जेवा. हा, आणि नवरा नवरींचं जेवण झालं आहे.
कामा कामाबद्दल डेडिकेशन,
बिचारे थोडेसे आत्ता फ्रेश दिसत आहेत. स्नेहा तर आता फ्रेश आहे.
पण मंदार विचार
स्नेहा एकदम प्रॉपर मला राधा वगैरे वाटते.
फक्त ते आम्हाला वेळ देत नाहीत फोटोशूटसाठी. हे तू रडू नको नेहमी.
आणि फोटोग्राफरनी त्यांना खूप छान सूचना दिली आहे, खूपच छान.
आता झोप येते त्याला, आता फोटो नाही काढणार. वहिनींचं नाव परत.
ऐकू नाही आलं काहीच. नाही नाही, ऐकू नाही आलं इथे.
नाही बाबा.
नाही, भाजी चेंज करूया, पनीर टाकूया.
एक होती चिऊ, एक होती काऊ. स्नेहाचे नाव घेतो आता, डोकं नका खाऊ.
शिकवलंय कोणीतरी, शिकवलंय याला कोणीतरी, शिकवलंय.
वा वा.
हा काय उभा आहे ना पाठीमागे.
हा, प्रथमेशने.
बाय करा.
Bye bye.
नवरी कुठे आहे? नवरीला पण बाय करायचं.
नवरी गेली आगे आतमध्ये.
नवरी बिचारी आतमध्ये गेलेली आहे आणि छान डेकोरेशन. नवरा एकटाच आम्हाला बाय कर.
अनुरागचा bye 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 bye. अनुरागचा bye.
Anurag तर मगाचपासनं.
अरे उद्या परत भेटणार ना, आज कुठे बाय?
अरे या ब्लॉगला तर बाय करा.
अरे पण ब्लॉग साठी उद्या ब्लॉग नाही आहे.
ती बघ आली तिला.
गेली गेली परत गेली.
नाही नाही आहे.
चलो बाय बाय.
अरे गंडवलं, प्रॉपर गंडवलं.
अरे मला वाटलं ती खरंच आली.
वा.
बाहेर ये ना. ए.
लक्ष्मण.